नमस्कार मंडळी, आपण बघणार आहोत पुरुषोत्तम महाराज मंदिर आणि पुरुषोत्तमपुरी. तर ह्या मंदिराची माहिती आपण बघणार आहोत. तर आपण कशा प्रकारे बघणार आहोत माहिती, तर आपण चला तर बघूयात. पुरुषोत्तम भगवानाचे संपूर्ण भारतात एकमेव मंदिर फक्त पुरुषोत्तमपुरी येथेच आहे. हे तालुका माजलगाव, जिल्हा बीड, महाराष्ट्रामध्ये येते. आणि पुरुषोत्तम मास म्हणजे अधिक मास अर्थात धोंड्याच्या महिन्यात किंवा मलमास. धोंडे महात्म्य या पवित्र ग्रंथात वर्णिल्याप्रमाणे सालातील 12 महिन्याचे 12 भगवंत स्वामी आहेत. मात्र सर्वच मिळून उरी सुरी आणि बनलेल्या अधिक मासाचे स्वामित्व कोणीच स्वीकारले नाही, ते पुरुषोत्तम महाराजांनी स्वीकारले. या गावी दक्षिणेकडून गोदावरी नदी आणि त्यास चक्रतीर्थ असे म्हणतात. त्याची आख्यायिका अशी, पूर्वी दुर्लक्ष नावाचा राक्षस 5 क्रोशातील जनतेला तो फार त्रास देऊ लागला. म्हणून भगवान पुरुषोत्तम यांनी अवतार घेऊन या राक्षसाचा वध केला आणि तेथे ज्या चक्राच्या साहाय्याने त्या राक्षसाचा वध केला ते सुदर्शन चक्र गोदावरी नदीत जाऊन पडले. या ठिकाणी आज भाविक जेथे स्नान करतात. स्नान केल्यानंतर शंख, गदा तथा पशुधारी सावळ्या विठ्ठलाचे अर्थात पुरुषोत्तम महाराजांचे दर्शन घेतात. या मंदिरा शेजारीच त्रिवेणी संगम मंदिर म्हणून संबोधले जाते. या मंदिराची विशेषता म्हणजे वरदान विनायक गणपतीची 4 फूट उंचीची माती आणि पार्वतीच्या पादुका आणि महासालेश्वर आणि शंकराची शिवपीडा असा त्रिवेणी संगम एकत्र मंदिरात इतरत्र शोधूनही सापडत नाही. या मंदिराच्या गाभाऱ्याची प्रतिमा म्हणजे वृंदावनातील कृष्णा मंदिराची प्रकृती आहे. येथील विशेष दोन्ही मंदिराचे विटा पाण्यावर तरंगतात. जसे विद्युताचे भक्त पुंडलिक, जसे पुरुषोत्तमाचे भक्त पूर्ण श्रमस्वामी याचाही येथे मठ आहे. गावच्या दक्षिणेस काशी विश्वेश्वरांचे मंदिर आणि गावापासून पूर्वेस 9 किलोमीटर गोदावरी पात्रात भीष्माची टेकडी आहे. आणि पूर्वी इतिहास आहे म्हणजे की ऋषी मुनींनी येथे वास्तव्य होते आणि त्यांनी केलेल्या यज्ञाची प्रतीक्षा म्हणून आजही त्या टेकडीत भस्म बघायला मिळतो. आणि नंतरच बीड जिल्ह्यातील माजलगाव तालुक्यातील श्री क्षेत्र पुरुषोत्तमपुरी येथे गोदावरीचे पात्र मंदिराचे काही पुरातन अवशेष सापडले. माजलगावपासून 22 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या या गोदावरीच्या काठावर असलेल्या पुरुषोत्तमपुरीला पुरुषोत्तमाचे भारतातील एकमेव मंदिर आहे आणि भगवान पुरुषोत्तम महाराजांचे मंदिर गोदावरी नदीच्या काठावर बसलेले आहे. तीव्र दुष्काळामुळे गोदावरीचे पात्र कोरडे ठाण पडले होते. कोरडे पडलेल्या या पात्रात काही पुरातन अवशेष सापडले आणि गोदावरी पात्रात पूर्व पश्चिम प्रवाहात जवळपास 1000 फूट आतपर्यंत हे अवयव स्तंभस्थळ जाव्या गाभ्यावरील कोरीव दगडे व मंदिराच्या तळाशी विविध घडीव शिळाचा समावेश आहे. याचा विशेषतः एक सतीची शिळा आहे असून ही एक 3.5 फूट आणि माझा 1-2 फूट रुंद आहे. असंच शिळेवर एकूण 3 शिल्प कोरलेली आहेत. या शिळेवर एक हात दगडापासून कोरलेला असून तो गोट्यापर्यंत 90 अंश सरळ आणि आशीर्वचन हा व्यवस्थित आहे. हाताखालची धावत्या घोड्यावर स्वर व्यवस्थेचे शिल्प असून घोड्याच्या सलग धरलेल्या व्यक्तीपुढे धावते आहे. या शिल्पाखाली पुन्हा तिसरे शिल्प असून त्यास स्त्री पुरुष रेखाचित्र दाखवण्यासाठी आडवे कोरले आहे. विशेष म्हणजे नदीपात्रात एक प्राचीन घाट आणि उघडा सापडला असून हा घाट यादवाच्याही अगोदर काळातील असावा असा अंदाज जिल्ह्यातील इतिहास संशोधक डॉक्टर सतीश साळुंके यांनी पुरुषोत्तमपुरी येथे भेट देऊन पाहणी केल्यानंतर केले. आणि नंतरच माजलगाव तालुक्यातील पुरुषोत्तमपुरी मंदिराचे स्थापत्य केल्याचे वेगवेगळ्या असेही काही मंदिराच्या बांधकामात वापरलेल्या विटा चक्क पाण्यावर तरंगतात. हे मंदिर इसवी सन 1310 मध्ये राजा रामदेव यांनी उभारले होते. त्यांच्या या गावात पुरुषोत्तमपुरी हे नाव पडले आणि पुढचे बांधकाम पुरुषोत्तमपुरी येथील जमीनदार कुशलचंद्र आंबड यांनीमुळे पूर्ण झाले आणि इसवी सन दृष्टीने पुरुषोत्तमपुरीस मोठे महत्त्व म्हणून रामचंद्र देव यादवांचा शेवटचा ज्ञान ताम्रपट येथे सापडला आहे आणि आजपर्यंत उपलब्ध सर्व ताम्रपटात हा ताम्रपट वजनाने हा आकारानेही मोठा मानला जातो. यात रामचंद्र देव यादवांचे मंदिर उभारण्यासाठी व मंदिराच्या देखरेखीसाठी पंचक्रोशातील गावी दान दिल्याचा उल्लेख आहे. पुरुषोत्तमपुरीमध्ये महाराष्ट्राच्या विविध भागातून भाविक अधिक महिन्यात माजलगाव तालुक्यात पुरुषोत्तमपुरीत पुरुषोत्तमाच्या दर्शनास जातात. अधिक मासाचा या ठिकाणी अनन्यसाधारण महत्त्व आणि गोदाकाठी राक्षसभुवन, पुरुषोत्तमपुरी, मजरथ, गंगा मसाला येथे प्राचीन मंदिरे आहेत. त्यात पुरुषोत्तमपुरीचे मंदिर उल्लेखनीय ठरते. पुरुषोत्तमपुरी जेथे पुरुषोत्तम.